भारतीय सेनेमध्ये सैनिक म्हणून काम करत असताना, उमदा या देशाच्या रक्षणासाठी लढत असताना, आयुष्याची स्वप्न लग्न करून वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा सुंदर स्वप्न रंगवण्याचे त्याचा मानस होता. आणि 5 मे रोजी मनोज पाटलांचं लग्न त्या ठिकाणी झालं. अक्षदा पडलेल्याच होत्या. नवी नवरी घरात आली होती. नवरीला सुद्धा अभिमान होता की माझा नवरा भारतीय सैन्यामध्ये आहे. भारतीय सैन्यामध्ये नवरा असणं किंवा त्याच्यासोबत संसार करणं खरं तर त्या भारतीय सैनिकाच्या पाठीशी खंबीरपणे आज ती माय माऊली लाडकी बहीण त्या ठिकाणी सजली होती. लग्न झालं आणि देशामध्ये भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं. कदाचित त्यांना तिची चाहूल असेलच. मुलीच्या वडिलाला सुद्धा अभिमानानं सांगावं लागेल, होय, माझा जावई या देशाच्या सैन्यामध्ये आहे. आणि त्याच मुलीचा नवरा ज्यावेळेस 2च दिवस झालं लग्न होऊन त्याला त्याच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, भारतीय सैन्याच्या माध्यमातून बोलवणं आलं की तुम्हाला यावं लागेल परत. साहजिक आहे, अचानक तशी बातमी त्यांच्या कानावर पडल्यानंतर आपसूक त्या नव्या नवरीच्या डोळ्यात पाणी आलं असेल. संसाराची स्वप्न पाहिली, संसार आता सुरुवात करायची, हवं नको ते पाहायचंय, यांना काय आवडतं काय आवडत नाही हे सुद्धा जाणून घ्यायचंय. आणि पाटील तसा खंबीर, पाटलाचं सैन्यांमध्ये भरती होणं म्हणजे एक स्वप्नच असावं. ज्यावेळेस नवदाम्पत्य म्हणून, एक आदर्श पत्नी म्हणून, पती म्हणून ज्यावेळेस या दोघांना आता संसाराचा एक आयुष्याची नवीन सुरुवात करायची, त्यावेळेस सुद्धा लढण्याचंच त्या ठिकाणी निमंत्रण येतं. काय वाटत असेल त्या दोघांच्या मनामध्ये?
देशासाठी जा बा असं.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय.
जय जवान जय किसान म्हणून आमच्या देशाचं रक्षण करणारी ही दोनच माणसं आहेत जी या देशासाठी, देशसेवेसाठी आपलं आयुष्य घालवलेलं असतं. एकतर जवान जो एकदा भारतीय सैन्यामध्ये सेवा म्हणून त्या ठिकाणी जातो, त्यावेळेस तो देशालाच कुटुंब म्हणून तो देशाचं रक्षण करण्यासाठीच वेळप्रसंगी स्वतःचे प्राण सुद्धा देतो. आणि दुसरा शेतकरी जो एक दाणा मातीमध्ये पेरल्यानंतर हजारो दाणे उगवण्याची आणि या देशातल्या नागरिकांची भूक भागवण्याचं काम करतो. महाराष्ट्रातली काही शहरं, काही गावं, काही विभाग असे आहेत जो सैनिकांना आदर्श मानणारा, भारतीय सेवेमध्ये पिढ्यानपिढ्या संरक्षण करणारा आणि सगळ्यात महत्वाचं भारताच्या सीमेवर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारा मराठा बटालियन त्याचंच एक नाव आहे. कारण महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात असतील किंवा महाराष्ट्राच्या अजून बहुतांश भागामध्ये भारतीय सैन्यामध्ये तरुणांचं आकर्षण प्रचंड वाढतंय. भारतीय सेनेमध्ये अधिकारीपासून कर्मचाऱ्यांपासून देशाच्या नेतृत्वामध्ये खरंच भारताची मान महाराष्ट्रानं नेहमी उंचावलेली आहे. त्याच भारतीय सैनिकांचा आदर तुम्हाला आम्हाला 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीलाच येऊन चालणार नाही, तर ज्यावेळेस देशावर संकट येतात त्यावेळेस तो सैनिक त्या ठिकाणी स्वतःचे प्राण द्यायला सुद्धा कमी करत नाही, तो लढतो. त्याच्यात तशीच बीजारोपण केलेले असतात. एकदा भारतीय सैन्यामध्ये एखाद्या तरुणाने, आज तरुणी सुद्धा भारतीय सेनेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश करतायत, ही या भारतासाठी गौरवाची बाब आहे. भारतीय सैन्याला ज्यावेळेस निवडतो करिअर म्हणून, ज्यावेळेस एखादा तरुण प्रवेश करतो त्यावेळेस तो या देशाच्या हितासाठी संपूर्ण प्राण तो न्यायिच्छावर करतो. एवढी साधी गोष्ट नाही भारतीय सैनिक होणं. जळगाव जिल्ह्यातला एक तरुण आहे जो लग्नासाठी सध्या जळगावला आला होता. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदी या गावचा मनोज पाटील नावाचा तरुण भारतीय सेनेमध्ये सैनिक म्हणून काम करत असताना, उमदा या देशाच्या रक्षणासाठी लढत असताना आयुष्याची स्वप्न लग्न करून वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा सुंदर स्वप्न रंगवण्याचे त्याचा मानस होता आणि 5 मे रोजी मनोज पाटलांचं लग्न त्या ठिकाणी झालं. अक्षदा पडलेल्याच होत्या, नवी नवरी घरात आली होती. नवरीला सुद्धा अभिमान होता की माझा नवरा भारतीय सैन्यामध्ये आहे. भारतीय सैन्यामध्ये नवरा असणं किंवा त्याच्यासोबत संसार करणं खरं तर त्या भारतीय सैनिकाच्या पाठीशी खंबीरपणे आज ती माय माऊली लाडकी बहीण त्या ठिकाणी सजली होती. लग्न झालं आणि देशामध्ये भारत पाकिस्तान युद्ध सुरू झालं. कदाचित त्यांना तिची चाहूल असेलच, पण एका बाजूला मुलीच्या आईवडिलांनी, एका बाजूला मुलाच्या आईवडिलांनी जी काही स्वप्न पाहिली होती ती स्वप्न प्रत्यक्षात लग्नाच्या बंधनात अडकल्यानंतर मुलीच्या वडिलाला सुद्धा अभिमानानं सांगावं लागेल, होय माझा जावई या देशाच्या सैन्यामध्ये आहे. आणि त्याच मुलीचा नवरा ज्यावेळेस 2च दिवस झालं लग्न होऊन त्याला त्याच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, भारतीय सैन्याच्या माध्यमातून बोलवणं आलं की तुम्हाला यावं लागेल परत, कारण युद्धसदृश परिस्थिती आहे. आणि नेहमी ज्या ज्या वेळेस युद्धसदृश परिस्थिती असते किंवा ज्या ज्या वेळेस अत्यावश्यक सेवा असतात, कुठलाही विभाग असू द्या, कुठलाही डिपार्टमेंट असू द्या, कुणालाही रजा घेता येत नाही. नवीन नवरा म्हणून, एक भारतीय सैनिक म्हणून, एक मुलगा म्हणून, आणि सगळ्यात महत्वाचं सध्या युद्ध सदृश परिस्थितीमध्ये एक भारतीय जवान म्हणून मनोज पाटील साहेबांना त्यांचं कर्तव्य बजावायचं होतं. साहजिक आहे, अचानक तशी बातमी त्यांच्या कानावर पडल्यानंतर आपसूक त्या नव्या नवरीच्या डोळ्यात पाणी आलं असेल. संसाराची स्वप्न पाहिली, संसार आता सुरुवात करायचे, हवं नको ते पाहायचंय, यांना काय आवडतं काय आवडत नाही हे सुद्धा जाणून घ्यायचंय. आणि पाटील तसा खंबीर, पाटलाचं सैन्यांमध्ये भरती होणं म्हणजे एक स्वप्नच असावं, परंतु तेच स्वप्न ज्यावेळेस नवदाम्पत्य म्हणून, एक आदर्श पत्नी म्हणून, पती म्हणून ज्यावेळेस या दोघांना आता संसाराचा एक आयुष्याची नवीन सुरुवात करायची, त्यावेळेस सुद्धा लढण्याचंच त्या ठिकाणी निमंत्रण येतं. काय वाटत असेल त्या दोघांच्या मनामध्ये? पण शेवटी तो जवान आणि शेवटी ती मायमाऊली त्याच जवानाची पत्नी. खंबीर असं पाठबळ देत, मी तुमच्या आईवडिलांच्या इथून पुढे खंबीरपणे पाठीशी राहील, मी त्यांचा सांभाळ करेल, तुम्ही देशाचा सांभाळ करा, तुम्ही देशाच्या संरक्षण सेवेमध्ये भारतीय सैनिक म्हणून तुम्ही जे काही काम कराल ते या देशाला अभिमान वाटल असं असेल. आणि तशाच शुभेच्छा त्या नव्या नवरीनं दिल्या. तिला कल्पना सुद्धा नसेल की 5 मेला लग्न होतंय, परंतु कालच हळद लागली, काही दिवसापूर्वीच लग्नाच्या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या, पत्रिका वाटल्या, पाहुणे रावळ्यांना निरोप दिला, आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद दोन्हीही नवरा नवरींच्या. आणि अचानक लग्न झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आता देवदेवाला जायचंय, घरात हवं नको ते पाहायचंय, आई वडिलांची काही दिवस सेवा करायची, जी रजा घेतली होती काही दिवसात संपेल, परत मी तिथं सेवा देईल, देशासाठी संरक्षण म्हणून माझी जी नैतिक जबाबदारी ती पूर्ण करेल, परंतु ज्यावेळेस वापस येईल त्यावेळेस अजून तुम्हाला वेळ देईल. हे सगळे स्वप्न, ज्या सगळ्या इच्छा आकांक्षा शेताकडं, कुटुंबाकडं, घराकडं, भावा बहिणींकडं, सगळ्यांकडं त्या ठिकाणी प्रत्येक भारतीय सैनिक जसं भारतीय सैन्यामध्ये सेवा देतो तसंच तो घरी आल्यानंतर सुद्धा पाहतो.
आपण पाहिलंय आतापर्यंत मित्रांनो की कुठल्याही भारतीय सैनिकाचं, आपण ज्याला मेजर म्हणतो किंवा तो जो लढतो किंवा कुटुंबाकडे त्याचं दुर्लक्ष होतं, परंतु त्याची खंबीर बायको त्याच्या पाठीशी ज्या पद्धतीनं एका पोलादी भिंतीसारखी उभी राहते, म्हणून तो भारतीय सीमेवर सुद्धा सक्षमपणे लढतो आणि काम करतो. ज्यावेळेस मनोज पाटलांना तो निरोप आला आणि ते जायला निघाले, त्या नवरीचं सुद्धा तसंच असेल. जरी मी 2 दिवसाची नवीच नवरी असले तरी तुमचं माझं जे नातं जोडलंय ते आयुष्यभराचं आहे. 7 जन्म नंतर काय असतील माहित नाही, पण या जन्मी तरी तुमच्या पाठीशी मी खंबीर उभी राहील हे स्वप्न घेऊनच ही मायमाऊली त्याच्या मनोजरावांच्या पाठीशी उभी राहिली आणि मनोजराव आज भारतीय सैन्यामध्ये परत लढायला गेले. मित्रांनो, मला ही गोष्ट फार भावली. बघा ना, आज 9 मे आहे. 5 मे म्हणजे फार काळ झालेला नाही. 5 मेला लग्न झालं आणि 2 दिवसात लगेच लढाईला जाणं. आपण मात्र भारतीय सैनिक कशा पद्धतीने लढतायत. आज भारतीय सेनेचं, नौदलाचं असेल, भूदलाचं असेल किंवा वायुदलाचं असेल, नेतृत्व आजही महिला करतायत. सोफिया जाफरी असतील किंवा व्योमिका सिंग असतील, ज्या पद्धतीनं आज पाकिस्तानच्या नांग्या ठेचलेल्या आहेत, नाकी नऊ आणलेले आहेत, हीच सैनिक नावाची आपली जी एक बलशाली शक्तिस्थान आहेत, यांच्याच जीवावर तुम्ही आम्ही आज लढतोय, बोलतोय. म्हणून मला असं वाटलं की हा व्हिडिओ भारतीय सैनिकाला समर्पित करावा. आजपर्यंत जे जे भारतीय सैनिक या देश सेवेसाठी लढले, ज्यांनी काम केलं, जे शहीद झाले आणि जे आजही देशाचा गौरव सांगत असताना ऊर भरून येतो, त्या सगळ्या भारतीय सैनिकांना या Santosh Shindeचा मानाचा मुजरा. कारण बांधवांनो, तुमच्यामुळे आम्ही आहोत. तुम्ही लढताय म्हणून हा देश सुरक्षित आहे. सूत्र सरकारच्या सुद्धा हातात असतात, पण देशाचं संरक्षणाचं नेतृत्व मिलिटरी फोर्सेस, आर्म फोर्सेसच्या हातात असतं. आणि आमचं तिन्ही दल ज्या पद्धतीनं आता ऑपरेशन सिंदूर झालं, ऑपरेशन सिंदूर नंतर मनोज पाटलांना बोलवणं आलं की तुम्हाला लढण्याची गरज आहे, तुम्हाला लढायला यावं लागेल. तसंच आज या देशातला प्रत्येक सैनिक आपली सुट्टी त्यागून सैन्याकडं परत गेलेला आहे, सीमेवर गेलेला आहे, तो लढतोय. त्याच्या पाठीशी आपण राहूच, पण त्यांच्या सुखात आणि दुःखात आपण नेहमी सोबत असू, एवढीच माफक अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय, भारत माता की जय.